आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. वनराज आंदेकर खून प्रकरणी आरोपपत्र दाखल करण्यासाठी पोलिसांना तीस दिवसांची मुदतवाढ मंजूर. वनराज आंदेकर यांच्या खून प्रकरणातील अठरा आरोपींविरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यासाठी मुदतवाढ मिळावी असा विनंती अर्ज गुन्हे शाखेकडून न्यायालयात सादर करण्यात आला होता. त्या अर्जावर विशेष न्यायाधीश व्ही आर कचरे यांनी वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपी विरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यासाठी तीस दिवसांची मुदतवाढ पोलिसांना दिली आहे. या प्रकरणातील आरोपी विरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये मोक्का कारवाई करण्यात आली आहे. गंभीर गुन्ह्यात आरोपपत्र दाखल करण्याची मुदत नव्वद दिवसांची आहे. मोक्का कायद्यान्वये कारवाई केल्यानंतर आरोपपत्र दाखल करण्याची मुदत नव्वद दिवसांपर्यंत वाढवता येते, असं सरकारी वकील विलास पटारे यांनी युक्तिवादात सांगितलंय. वनराज आंदेकर खून प्रकरणाचा सखोल तपास करत असल्यानं आरोपपत्र दाखल करण्यासाठी मुदतवाढ मिळावी. आरोपींच्या बँक खात्याची पडताळणी करण्यात येते. तसेच संघटित गुन्हेगारीतून मिळवलेल्या संपत्ती मालमत्तेचा शोध घेण्यात येतोय. खून प्रकरणातील सीसीटीव्ही चित्रीकरण, आरोपींचे मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण करण्यात येत असून न्यायवैद्यक प्रयोगशाळेकडून अद्याप अहवाल मिळालेला नाही. आरोपींची येरवडा कारागृहात ओळख परेड घेण्यात येणार आहे. साक्षीदारांचे जबाबही नोंदवण्याचं काम सुरू आहे. सखोल तपासासाठी आरोपींविरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यासाठी मुदतवाढ मिळावी असे गुन्हे शाखेनं न्यायालयात सादर केलेल्या अर्जात म्हटलंय. दरम्यान वनराज आंदेकर यांचा खून हा कौटुंबिक संपत्ती तसेच वर्चस्वाच्या वादातून एक डिसेंबर रोजी नानापेठेतील डोके तालीम परिसरात पिस्तूलच्या गोळ्या झाडून तसेच कोयत्यानं वार करून करण्यात आलाय. आंदेकर यांची बहीण संजीवनी, तिचा पती जयंत, दीर गणेश प्रकाश यांच्याशी काही कारणावरून वाद झाले होते. त्या कौटुंबिक वादातून वनराज आंदेकर यांचा खून झाल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणात बावीस आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात दोन अल्पवयीन यांचा देखील समावेश आहे. आंदेकर खून प्रकरणाचे मुख्य सूत्रधार सोमनाथ गायकवाड, अनिकेत दुधभाते, प्रकाश कोमकर, गणेश कोमकर यांच्यासह साथीदार येरवडा कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहेत.